श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी सेवेकरांना PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोथिंबीरीची वडी कशी बनवतात याविषयी सांगणार आहे. तर कोथिंबीरीची वडी आपण सर्वजण घरी करतोच, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की कोथिंबीरीची वडी कशी बनवली जाते. पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोथिंबीरीची वडी कशी बनवतात हे सांगणार आहे. तर आज आहे रविवार, तर आज मला जॉबसाठी सुट्टी असते, तर मी बन बनवणार आहे कोथिंबीरीची वडी. चला तर मग कशी बनवत तुम्हाला हे दाखवते. इकडे मी कोथिंबीरीची पेंडी स्वच्छ धुवून एका ताटामध्ये त्यातील ओलसरपणा कमी होण्यासाठी ठेवलेले आहे. आता एक इकडच्या साईडला मी चहाही ठेवलेला आहे. आता आपल्या चहालाही उकळी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर कोथिंबीरीतील ओलसरपणा कमी झाल्यानंतर कोथिंबीर एकदम बारीक आपल्याला चिरायची आहे. एकदम बारीक पद्धतीने अशा प्रकारे आपण कोथिंबीर चिरून घ्यायची. बघा, इथे मी कोथिंबीर चिरत आहे आणि आत आणि आता आपली कोथिंबीर देखील बारीक प्रमाणात चिरूनही झालेली आहे. बघू शकता तुम्ही इथे हिरवीगार कोथिंबीर कशी बारीक प्रकारे चिरलेली दिसत आहे. तर अशा प्रकारे कोथिंबीर बारीक प्रमाणात चिरून घ्यायची आहे आणि तुम्हाला वडीसाठी लाग चार मिरच्या, थोडा लसूण आणि त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहे. तर थोडंसं आलं घालून तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही तिखट मिरच्या घेऊ शकता, जास्त कमी प्रमाण तुम्ही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे हे वाटण. हे वाटण बारीक करताना आपल्या त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही. अशा प्रकारे आपले वाटण ही बारीक झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर मी एका बाउलमध्ये थोडे तांदळाचे पीठ आणि बेसनचे पीठ हे मी चाळून घेतलेले आहे एका चाळणीनं. तर हे मिक्स करून घेऊन म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचे पीठ टाकले तर वडी आपली खुसखुशीत होते. थोड्याफार प्रमाणात मी बेसन पीठ, तांदळाचे पीठ, चवीपुरते मीठ आणि हळद टाकून ते सर्व मिक्स करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये मिक्स करत असताना पाणी अजिबात टाकायचं नाही. कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आणि हे वाटण टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर ते मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मिक्स करत असताना ते व्यवस्थितरित्या मिक्स कर करायचं आहे. आपल्याला हवं तसं पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे मी मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे, जी मी बारीक चिरून घेतली होती, जी मी बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीला पाणी सुटत असल्यामुळे आपल्याला ते मिक्स करत असताना ह्यामध्ये पाणी टाकायचे नाही. थोड्या वेळानं आपण त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे पाणी टाकू शकतो. अशा प्रकारे मी इथं बेटर तयार केलेलं आहे, जे मी ताळ चाळणीला थोडेसे तेल लावून मी ते ते स्टीम करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे मी वड्या स्टीम करण्यासाठी मंद आचेवर गॅसवर ठेवलेल्या आहेत. इथे आपल्या वड्याही स्टीम झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता गरम गरम असतानाच त्याचे मी असे काप केलेले आहेत, जे व्यवस्थितरित्या बनलेले सुद्धा आहेत. तुम्ही बघू शकता वडे अगदी व्यवस्थितरित्या स्टीम झालेले आहे. मला अशाही प्रकारच्या वड्या खाण्यासाठी आवडतात. तर आता मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वड्या तळूनही घेऊ शकता. मी इथं वड्या थोड्याशा ऑइलमध्ये थोड्याशा ऑइलमध्ये शेलो फ्राय करून घेणार आहे. तर तुम्हाला वड्या कशा हव्या तशा तुम्ही तळूनही घेऊ शकता आणि शेलो फ्राय करू शकता. मला अशा प्रकारे वडी खूप छान लागते टेस्टलाही. तर अशा प्रकारे आपल्या वड्या शॅलो फ्राय झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याला रंगही किती वेगळा आलेला आहे. तर इथे मी एका डिशमध्ये शॅलो फ्राय केलेल्या वड्या काढून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण वड्या कोथिंबीरीच्या वड्या बनवलेल्या आहेत, ज्या खुसखुशीत आणि व्यवस्थित झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया.